Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADINEWS.com. राज्याच्या राजकारणातील मोठी बातमी, बीडमधील पवारांच्या आमदाराने जुन्नरमध्ये घेतली अजितदादांची भेट. राज्यातील राजकारणात मागील काही काळात मोठ्या घडामोडी घडल्या आहेत. विधानसभा निवडणुकीनंतरही राजकीय उलथापालथी सुरू आहेत. शिवसेनेच्या ऑपरेशन टायगरची चर्चा सुरू असताना दुसरीकडे आता उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या राजकीय हालचालींना वेग आलाय का अशी चर्चा रंगली आहे. त्याला कारणही तसंच आहे. बीडमधील शरद पवारांच्या आमदाराने उपमुख्यमंत्री अजित पवारांची पुणे जिल्ह्यातील जुन्नरमध्ये भेट घेतली. या भेटीनंतर चर्चांना उधाण आले. राज्याच्या राजकारणातील अस्थिरता अद्यापही संपुष्टात आली नाही. अशातच नेत्यांच्या गुप्त बैठका होत असल्याचे चित्र दिसत आहे. यामुळे राज्याच्या राजकारणात चर्चा मात्र जोरदार रंगली आहे आणि या चर्चांना सध्या मोठ्या प्रमाणात उधाण आलेलं आहे. बीडमधील शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेतली. जुन्नर बाजार समितीच्या कार्यालयात उपमुख्यमंत्री अजित पवार आणि आमदार संदीप क्षीरसागर यांच्यात बंद दाराआड चर्चा झाली. या दोन्ही नेत्यांच्या भेटीची कल्पना इतरांना नव्हती असेही म्हटले जात आहे. या दोन्ही नेत्यांच्या भेटीमुळे आता राजकीय वर्तुळात मात्र मोठ्या प्रमाणात चर्चांना उधाण आल्याचं दिसून येत आहे. राष्ट्रवादीतील फुटीनंतर संदीप क्षीरसागर यांनी शरद पवारांना साथ दिली. विधानसभा निवडणुकीत संदीप क्षीरसागर हे विजयी झाले. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात संदीप क्षीरसागर हे अजित पवार गटाचे नेते धनंजय मुंडे यांच्या विरोधात आक्रमक झाले होते. विधिमंडळात आणि विविध मोर्चांमध्ये संदीप क्षीरसागर यांनी धनंजय मुंडे यांच्यावरही निशाणा साधला होता.
आता आमदार संदीप क्षीरसागर आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं भेटीचं कारण काय या बाबतीतही जी माहिती समोर आली ती जाणून घेऊया. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे अर्थमंत्री पदाचाही भार आहे. त्यामुळे संदीप क्षीरसागर यांनी निधीबाबत आगामी अर्थसंकल्पीय तरतुदींच्या अनुषंगाने भेट घेतली असल्याचं म्हटलं जात आहे. मात्र अशी भेट बीड जिल्ह्यात अथवा मुंबईतही करता आली असती. मात्र बीडच्या आमदाराने जुन्नरमध्ये भेट घेतल्याने आणखीनच चर्चांना उधाण आलं आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार हे नाशिक दौऱ्यावर आहेत. विविध विकास कामांचं उद्घाटन अजित पवार करणार होते. मात्र पालकमंत्री पदाचा मुद्दा दादांच्या दौऱ्यात सुटणार का याकडेही राज्याचं लक्ष लागलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आपल्या नाशिक दौऱ्यात नाशिक न्यायालयाच्या इमारतीच्या उद्घाटनासह नाशिक शहरातील आणि ग्रामीण भागातील विविध विकास कामांचे उद्घाटन करणार आहेत अशी देखील माहिती समोर आली होती. एक मात्र नक्की, आमदार संदीप क्षीरसागर आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बंद दाराआड भेटीने राज्याच्या राजकारणात मात्र मोठ्या प्रमाणात चर्चा रंगलेली आहे. धन्यवाद.